घराकडे येणं झालं काय? सरपंच मी झाली आणि गावभर सरपंच म्हणून तुम्ही फिरताय. चांगलं चाललंय की.
ए, तुझं काय काम आहे ती सांग. सकाळ सकाळ गावभर कालवा करू नको.
पंख्याची वायर जोडा तेवढी, उपकार होतील आमच्यावर.
ए, काय काम आहे ती नीट सांगा. असं दमात सांगायचं ना. तुझ्या डोक्यात सरपंचकीची हवा गेली ना, ती काढायला येळ लागणार नाही.
काढा की मग, बघू येते का काढता.
आता माझ्याकडे येळ नाही, बघू येळ आल्यावर ना.
वायर बदला तेवढी. हे असलं मोठवडपणाचं बोलणं ऐकून कंटाळा आलाय.
बदाल तू बदाल तू, तुला तर लगा दमच नसतो.
काय चाललंय आप्पा?
या बसा.
राम राम. होय, आपण आता आप्पा साहेबाला सरपंच म्हणलं पाहिजे बरं का, सरपंच म्हणाय पाहिजे. पण गडी अलीकडे जरा नाराज दिसतोय.
नाही, आता सरपंच झाल्यापासून लागला की चांगला कामाला.
सरपंचीन बाय या बाहेर. नाना आणि इजूभाऊ काय म्हणतात ते बघा.
का नमस्कार.
नमस्ते. अहो ती सकाळी फोन आलता मला, कुणाच तरी भांडणं झाले ती, ते आपल्याला जावं लागेल बघायला, काय तर झाले ते.
जाऊया की मग नाना.
हम्म, मिटवून घ्या.
हा, आणि वहिनी बरं का, आता आपल्याला असं घरात बसून नाही चालणार.
नाही.
आपल्यावर आता जबाबदारी आली काय.
हो हो,
हं. निघायचं का मग?
चल हा जाऊया चल.
हम्म.
मी जाऊन येते, तोपर्यंत घरातली सगळी कामं करा.
लका ह्या नानानं आणि इजूभाऊनं ना माझी वाटच लावली. आईला, ह्या इजूभाऊनं आणि नानानं वाट लावली या लतीला सरपंच करून. आईला, आता काय करावे, गावाचं धुणं धुवाय गेली आणि आता मला इथं धुणं धुवायची वेळ आली. आईला.
त्या इजू भाऊ आणि नाना तुम्हाला मी एका दिवशी दाखवीनच. हा काय लका, काय अवघड असतंय लका. बायको सरपंच झाली ना लते, बायको सरपंच झाली तिकडं मला इकडं दोन भांडी करायला होती, भांडी घासायला होती आणि तिकडं गावाचं सगळं बघती वे भलं करते. ह्या नानानं आणि इजू भाऊनं माझी वाट लावली का. धु धु साडी धु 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 धुणं धु का भांडी घासायला होती, धुणं धुवायला लावती, फरशी पुसायला होती आणि सरपंच झाल्यापासून सगळं गावाचं भलं करते काय.
दो. हा
लका ह्या युजू भाऊनं आणि नानानं माझं लय वाटोळ केलं त्यांना दाखवतोच.
काम कर. आप्पा लगा तुझं लय वाईट वाटतंय इकडे पण.
रम्या, मी काय करतोय ते गावात कोणाला सांगू नको.
हा नाही नाही
सरपंच बाईची साडी धु धु साडी, सरपंच बाईची धु, सरपंच बाईची साडी, सरपंच बाईची साडी धु, सरपंच बाईची साडी.
काम करतोय या. नाही पण आप्पा तुझं खरंच लागा लय वाईट वाटतंय.
हे बघा रम्या, भांडी घासून झाली, आता धुणं धुवून झालं, फरशी पुसून झालं, आता बघ साडी घालून फिरायचं राहिलंय आणि स्वयंपाक फक्त करायचा राहिलाय.
हा हा नाही पण आप्पा तुझं मला खरंच लय वाईट वाटतंय इकडे.
ए रम्या, तुझ्या तुला का माझी चेष्टा करतोय काय?
हा सॉरी सॉरी सॉरी
तुला तुझ्याकडे बघू का?
सॉरी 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 आप्पा, लयच वाईट झालं का?
तुझ्याकडे बघावंच लागतंय. ए, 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 रम्या थांब थांब.
लगा संभा ही कुठे घेऊन चाललाय?
ए सबिया, काय येड्यावानी फिरतो इकडे तिकडे, जा घरी.
अरे मोना.
आईला सांगा इथं काय करतोय?
ए मोना, माझे मोना, माझे मोना.
माझ्या हृदयातली मोना कुठ गेली, कशी प्रेम कहाणी कशी आज तुटली. माझ्या हृदयातली मोना कुठ गेली, आमची प्रेम कहाणी कशी बघा तुटली. ए मोना, माझे मोना, माझे मोना.
ए सांबिया, अरे हे काय चाललंय तुझं? मोना मोना.
आपा, या चिचा खाली या चिचा खाली मोनानं मला वचन दिलत.
ए अरे सांबिया, अरे काय वचन दिलत?
मला मोना लय आठवण येते, मोनाची लय आठवण येते.
अरे जाऊ दे मोना. अरे मोना मोना काय करतोय
माझं प्रेम होत मोना, ही चिंच बघ आणखी जपून ठेवली.
तू? येडाय लागा सांब्या, तू येडाय.
मोना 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 मोना,
अरे मोना मोना काय करतोय तू?
मला मोना आठवते लय.
मग आता काय करतो मोना आठवते म्हणून?
आपा, माझं दुःख समजून घेतो.
हा अरे काय सांबा तुझं दुःख समजून घ्यावं लागा.
तुझं लग्न झालंय का नाही?
अरे झालंय की.
आपल्या सगळ्या दोस्तांची लग्न झाले ते का नाही?
हो झाले ते की.
माझं झालंय का?
तुझं नाही झालं?
तुम्हाला बायका येते का नाही प्रत्येकाला?
हो हाय ते की.
मग मला एकच बायको पाहिजे.
ए येड्या, अरे प्रत्येकाला एकच बायको असती का चार चार असते ते वय?
आई तुझं खरं, पण मला लग्न करायचं आहे, लग्न.
ए सांबिया, लग्न केल्यावर ना लय वेदना असते त्या बाबा. अरे कुठनं कुणाचं मूळव्याध निघल सांगू शकत नाही. आणि तू मोना मोना काय करतोय लागा?
कसं काय लगा? तुझी तर बायको सरपंच झाली की लागा.
अरे आम्हाला त्याच्यामुळे किती कळा येते ते तुला माहित आहे का?
कसल्या काळा?
अरे बाबा तुला काय सांगायचं सांबिया, तू मनासाठी रडतोय आणि मी माझी बायको सरपंच झाली म्हणून रडतोय. अरे घरातली सगळी सांबिया मला काम करावं लागते ती बाबा.
होय
कधी धुणं धुवावं लागतं, कधी फरशी पुसावं लागती, कधी भांडी घासावं लागते ती. आणि तू येड्या लगीन करायला चाललाय वय. अरे लग्न झाल्याच्या कळा कशा आहे त्या तुला काय समजायचंय?
आपा, थोडी चिंच खा, मी तोपर्यंत मोनासाठी गाणं म्हणतो.
हा
ए मोना, माझे मोना, माझे मोना, माझ्या हृदयातली मोना कुठे गेली? तिला शोधू कुठे कुठे माझ्या आप्पा, तिला शोधू कुठे कुठे माझ्या आप्पा. याच चिंचे खाली तिनं दिलत मला वचन, दिलत मला वचन. माझी मना कुठे गेली तुला कस सांगू आप्पा, आप्पा, आप्पा. मा
सांबा सांबा.
संभा म्हणू नको मला, मला विकी म्हणत जा या चिंच खाली.
मग काय म्हणू? विक्की.
मला मोना आप्पा,
आ.
मोनासाठी माझं चार शब्द. ए मोना, माझे मोना, माझे मोना, माझ्या हृदयातली मोना कुठ गेली? तिनं माझी कशी वाट बघा दावली, तिनं मला कशी वाट बघा दावली. ए मोना, माझे मोना, माझे मोना, तू का माझ्यासाठी रडतोय आपा?
अरे मी तुझ्यासाठी नाही रडत लागा सांबिया.
का?
अरे लग्न करून माझी वाट लागली म्हणून मी माझ्यासाठी रडतोया.
ए मोना, माझी मोना, माझे मोना.
ए रम्या, थांब लागा थांब.
ए आपा थांब केला का? काय लागा? ए
पवार मावशी
हम्म, हम्म.
नमस्ते. अं, नळाला दररोज पाणी येतंय का?
होय.
लाईटीची काय प्रॉब्लेम नाही?
नाही.
अजून काय अडचण?
कचराही तसाच आहे.
कचरा.
हो हो हो.
ठीक आहे, कचरा आहे तसं.
फोन करा बरं ग्रामपंचायत.
ठीक आहे, तसं दिसतंय.
हॅलो, हा या पवार मावशीच्या इथं आहे मी. अं, तिथला कचरा पाच मिनिटात उचलला पाहिजे. एक तास एक तास नाही, पाच मिनिटात उचलला पाहिजे. तोपर्यंत मी इथनं जाणार नाही आणि दुसरं काय ऐकणार पण नाही. बर बर,
ती पहिली सवय लागली ती कामच करत नाही ती.
तुमचं काम होईल मावशी.
येतो मावशी आम्ही.
ए राम्या,
नमस्ते.
नमस्ते.
नळाला पाणी येत आहे का?
हो, रोज येत आहे.
अं, तुमच्या अडचणी मी जाणून घ्यायला इथं आलेली आहे. तुम्हाला काही ग्रामपंचायतमध्ये यायची गरज नाही, सरपंचच इथं येईल.
ठीक आहे.
आपल्या नवीन सरपंच आहेत या.
चालेल.
हं.
नमस्ते दीदी.
नमस्कार.
पाण्याची काय अडचण?
आमच्या नळाला पाणीच येत नाही.
हॅलो, इथं गावात तात्यांच्या इथं पाण्याचा प्रॉब्लेम आहे, पाणी येत नाही. उद्या का? बर बर बर, चालेल चालेल,
काय सगळीकडे बोंबा बोंबच आहे.
उद्या तुमचं काम होईल.
का दादा का बोलवलं केलं?
बोलवून असं केलं होतं की हे पुतणे आहे आणि हे आहे पोरगा, पण जमीन आहे अकरा एकर.
हा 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 मग हा मग भरपूर आहे की. हा
मग त्यातनं पुतण्या म्हणतोय मला सहा एकर पाहिजे आणि पोरगा म्हणतोय की नाही नाही निमी निमी करायची.
बर,
मग ह्याच्यासाठी भांडण लागलंय, म्हणून तुम्हाला हे सरपंच हे स- समधी बोलवलेत.
बरोबर आहे. नाही बरोबर आहे तुमचं.
मग हा
हा लगा पोरा व समजून घ्या जरा. ते वरच्या आळीचा दुकानांना नाही का लगा त्या म्हाताऱ्यानं वीस एकर जमीन सगळी विकून टाकली, पोरासने गुंटा नाही.
हो हो,
लगा दादानं अकराच्या अकरा एकर जमीन सांभाळून ठेवली आणि तुम्हाला आता सुचायला लागलं वय. हा
भांडणं कशाला करताय
हा मग काय तर सरपंच तुम्ही बी सांगा काहीतरी. हा
सरपंच? बाई तुम्हीच आता तोडगा काढा बघायला.
बर का तानाजीराव, आपल्याला तंटामुक्त गाव बनवायचं आहे, एक आदर्श गाव बनवायचं आहे. तर तुम्ही हे असं वाद घालत बसू नका. अकरा एकर जमीन आहे ना, तर तुम्ही निमी निमी वाटून घ्या ना. हे उगं कशाला वाद घालताय?
हा हा बरोबर आहे की का दादा?
एक एकर वाढवून कशाला मागताय?
हो
हा
मिटवून घ्या ही प्रकरण.
बरं अर्धा एकर ज्यादा काय परक्याला द्यायचं आहे का? अरे घरातलाच भाव आहे, पुतण्या आहे कोणतरी. होय दादा?
होय गे नवा हे पुतण्या आणि हे भाव का हो सरपंच आवडा निवड करायची का कारण आहे का?
हा हा मग होय की मग
दोघांना एका खांद्या वागवलंय वागवलंय.
कारणच नाही की. हो मग पोरासनी लागा लय भारी सांभाळलं.
सरपंच तुम्हीच सांगा आता, आणि तात्या तुम्ही बी सांगा.
हो
बरोबर आहे, बरोबर.
हा
बघा दादा, मग काय म्हणतोय सांग की.
हा हा.
नाही, मला सहाच एकर पाहिजे.
आला का काय येड्यावून करतोय? हा
आपण हे आले ती कशाला सरपंच हे दादा हे काय नाना हे हा कशाला आले ते आपल्या इकडं?
होय ग, तुझं काय म्हणणं आहे गड्या? मला बी तेवढीच पाहिजे.
हा
सहा पाच एकर.
अरे आता सरपंचांनी सांगितलंय निमी निमी करा, पुढं कशाला वाढवताय?
हा हा
ऐकणार आहे का नाही सरपंचाचं तुम्ही?
हा.
ऐकणार आहे का नाही?
नाही नाही, तेवढीच पाहिजे मला. ए ऐकून घेतो,
अरे तुम्हाला गाव तंटामुक्त करायचंय का नाही?
तुला किती पाहिजे?
घे समजून उगा. नाही, मला बी तेवढीच पाहिजे मग सहाच एकर.
किती? हा मग अरे पण जमीन आहे अकरा एकर.
अरे अकरा एकर आहे, ऐकून घ्या, अकरा एकर जमीन आहे ना.
हा
सरपंच म्हणते त्यांना साडेपाच साडेपाच एकर घ्या.
हा हा
मग काय होतंय रे तानाजी तुला, कशाला येड्यावून करतोय तू?
करा करा, मान्य करा.
हा हा मग
हा
हा.
ऐकायचं जरा माणसाचं.
आपल्याला गाव तंटामुक्त करायचा आहे. खरंच भाऊ एक एक चुलत भाव होतं पण निमी निमी जमीन वाटून घेतली.
हा बस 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 बस.
आपल्याला गावानं मान दिला पाहिजे. हा हा का हो सरपंच बरोबर आहे का नाही?
लगा दादा कसं बोलते ते कळलं का? काय दादा? हो.
हा बघा मग सरपंच हे ना ना हे तात्या सांगते.
हा चालतंय, साडेपाच एकर. हा, मग कशाला उगा येड्यावानी करताय लगा?
हा.
हा.
इजूभाऊ इजूभाऊ वाचवा, सकाळपासून चालतोय.
ए अरे अरे काय चाललंय?
अरे काय झालं, काय झालं रे? काय म्हणतात तू त्याला?
आव इजूभाऊ नाना, हे मला सारखं चिडवतंय.
काय म्हणताय?
आ धुणं धुतोय धुणं धुतोय म्हणतोय, याला काय करायचंय?
ए रम्या, काय बिघडला का काय लागा? ती धुतो ना धुणं, धुऊ दे की मग. कशाला तुला उचापाती करत बसलाय तू?
हा.
हा काय तर नाही तिला का
आणि आपा तुला ही पळायचं उगा बरं दिसतंय का रे? अरे ह्या सरपंच बाई सकाळ धरणं गावातलं मिटवते ते, आणि तुम्हीच असं पळताय आणि काय लावलंय तुम्ही?
लगा पायाला पाय नाही आमच्या. दे सोडून, राहू दे राणा, परत काय करू नको.
परत असं कर नका.
आपा जाऊ दे ती सोडून.
ना ना विजू भाऊ,
हम्म.
हा
येते मी आता.
बर बर चालतंय, चला चहा सांगतो तुम्हाला, चला.
बर बर, जावा जावा जावा.
इजूभाऊ हे बघा येड्यावानी पेटी डोक्यावर घेऊन फिरतोय या.
हा
अहो मगाशी चिच खाली गाणं म्हणत माझी मोना माझी मोना म्हणून गाणं म्हणत बसलो होतो.
अरे मला वाटतं ह्याला ह्याचं लगे बिगन लावून देऊ.
बर का बर का इजू भाऊ, आला का कुठेतरी एखादी पोरगी बघा आणि ह्याचं लगीन लावून द्याला का?
हा
<laughs> हे तर लागेल कोण करणार आहे?
काय लागा चेष्टाचा विषय नाही.
नाही नाही बरोबर.
ही जर केस हात हात हातातनं गेली ना पुण्या मग बोंबलत बसावं लागेल का.
हा हा बरोबर.
नाही नाही, बघावं लागणार आहे कुठं.
कोण बघणार आहे त्याचं तरी?
नाही नाही बघाय पाहिजे.
अरे कुठं निघालाय तुम्ही?
अरे आम्ही गावचा विकास करतो, विकास.
आता तुमचाच विकास होणार आहे. आमदाराची माणसं हुडकत आले ते तुम्हाला.
काय म्हणतोस ना का?
काय म्हणतोस लगा?
हा, मी कशासाठी आलो इकडं?
ए लगा.
चल चल.
कसं फसावलं मला, येड्यात काढते ती काय का?
<laughs>